स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक या पदाचा निकाल लागल्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे हेच प्रश्न आलेले आहेत की वनरक्षक या पदाचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो. तर त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. आणि त्यासोबत अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे वनरक्षक या पदाचा आता निकाल लागलाय, आता ग्राउंडसाठी एकाच दहा, ठीक आहे, एकाच दहा म्हणजे एका पदासाठी दहा मुले एवढीच बोलवली जातील की एकाच पंधरा किंवा एकाच वीस अशा प्रकारच्या स्वरूपामध्ये मुलं बोलवली जातील. आणि त्यासोबत अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे चोपन्न प्लस वाले सर्व ग्राउंडसाठी बोलवले जातील की नाही, ठीक आहे. तर याविषयी जेवढे पण आपले प्रश्न असतील ते आपण या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. जास्तीत जास्त या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांसोबतच शेअर करा. तर चला आता आपण सविस्तर माहिती बघूया वनरक्षक या पदाचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो. तर बघा, यासाठी आपण काय केलेलं आहे, प्रत्येक विभागानुसार वनरक्षक या पदासाठी ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण आहेत तर त्यांची जी नावे आहेत ते तुम्हाला वरती बघण्यासाठी भेटतील आणि ज्या पण विद्यार्थ्यांना मार्क कमी आहेत त्यांची नावे जे आहेत ते तुम्हाला खाली खाली बघण्यासाठी भेटतील. अशा प्रकारचे हे पीडीएफ अशा प्रकारचे इथे ओपन करून घेतलेले आहेत. हे अशाच प्रकारचे तुम्हाला नाशिकचे देखील बघण्यासाठी भेटेल, पुढे कोल्हापूर झालं, पुढे त्यानंतर अमरावती झालं, ठीक आहे. हे सर्व विभागांचे तुम्हाला अशा प्रकारचे बघण्यासाठी भेटून जाईल. पुढे चंद्रपूर, ठीक आहे. तर या सर्व विभागानुसार आपल्याला ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण आहे त्यांची वरती नावे आणि ज्या पण विद्यार्थ्यांना कमी गुण आहे त्यांची खाली नावे अशा प्रकारचे हे पीडीएफ इथे ओपन करून घेतलेले आहेत. मार्कांनुसार, रँकनुसार हे पीडीएफ तुम्हाला बघण्यासाठी भेटून जाईल. तर आता यावरून आपण कट ऑफ काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. किती विद्यार्थी पास झालेत, किती विद्यार्थ्यांना चोपन्न प्लस मार्क मिळालेत, ज्यांना पण चोपन्न किंवा चोपन्न प्लस मार्क मिळालेत ते सर्व विद्यार्थी पास आहेत, ठीक आहे. म्हणजेच पुढील प्रक्रियेसाठी त्यांचा विचार केला जाईल अशा प्रकारचं जाहिरातीमध्ये मेन्शन केलेलं होतं. आता त्याविषयी सविस्तर माहिती आता आपण बघणारच आहोत. बघा, हे अशा प्रकारचं प्रत्येक जिल्ह्यानुसार मार्कांनुसार हे पीडीएफ आपल्याला बघण्यासाठी भेटून जाईल. हे पीडीएफ जर म्हटलं तर तुम्हाला या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करता येईल, नाहीतर आपला जो Y B D Academy नावाचा टेलिग्राम चॅनल आहे, ठीक आहे, त्यावरती सुद्धा हे पीडीएफ मी तुम्हाला अपलोड करून दिलेले आहे, तर तिथून सुद्धा तुम्ही हे डाउनलोड करू शकता, ठीक आहे. तर आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय, सर्वप्रथम आपल्याला कट ऑफ काढण्यासाठी जेणेकरून तुम्हाला समजून येईल की एक्झॅक्ट किती विद्यार्थी पास झालेत. आता बघा, सर्वप्रथम इथे पुणेचं तुम्हाला आपल्याला दाखवत आहे, इथे पुणे आपल्याला विभागाचं मी दाखवत आहे. यामध्ये टोटल पेजेस जर म्हटलं तर दोनशे एकतीस पेजेस आहे, ठीक आहे. तर बघा, मी डायरेक्टली इकडे खाली येतो, खाली आल्यानंतर शेवटचा विद्यार्थी आपल्याला चोपन्न वाला इथे बघण्यासाठी भेटत आहे. इथून वरील जे पण विद्यार्थी आहेत ते पास झालेले आहेत. म्हणजे आपल्याला काय सांगितलं होतं, कमीत कमी आपल्याला चोपन्न मार्क पाहिजे किंवा चोपन्न पेक्षा जास्त गुण पाहिजे पास होण्यासाठी. तर इथून वरती जे पण विद्यार्थी आहेत त्यांना चोपन्न मार्क मिळालेले आहेत आणि इथून खाली जर विचार केला तर बावन्न किंवा बावन्न पेक्षा कमी वाले जे विद्यार्थी आहेत ते तुम्हाला बघण्यासाठी भेटतील, ठीक आहे.
तर आपण हे पुणे विभागाचं तर बघत आहोत आणि इथं पुणे विभागानुसार जर विचार केला तर टोटल किती पेजेस आहे, दोनशे एकतीस पेजेस आहे. ठीक आहे, दोनशे एकतीस पेजेस मधून जर विचार केला तर एकशे एकाहत्तर एकशे बहात्तर पेजेस धरून चालूया. एकशे बहात्तर पर्यंतचे जे पण पेजेस आहे तर तिथपर्यंत विद्यार्थी पास झाले. तर टोटल जर विचार केला तर एक सरासरी आपण एक अंदाज पकडून चालूया की या विभागामध्ये एकूण सत्तर हजार जे विद्यार्थी त्यांनी पेपर दिले होते तर त्यांची ही लिस्ट आहे आणि त्यातील जर विचार केला तर दोनशे एकतीस जे पेजेस आहे त्यामध्ये आपल्याला एकशे बहात्तर पेजेस पर्यंत जे विद्यार्थी ते पास झालेले आहेत आणि बाकीचे जे पण साठ किंवा एकोणसाठ पेजेस असतील तर तिथून पुढील जे पण विद्यार्थी या पेजेस मध्ये येणारे विद्यार्थी ते नापास झालेले आहेत. म्हणजे आपण सत्तर हजार विद्यार्थी पकडले तर त्यातील जर विचार केला तर चाळीस पंचेचाळीस हजार विद्यार्थी पास झालेत आणि तीस हजार विद्यार्थी इथे नापास झालेले आहेत. अशा प्रकारचा एक सरासरी आकडा आपण इथं पकडून चालूया. ठीक आहे, हे फक्त पुणे विभागाचं सांगितलं जेणेकरून आपल्याला कट ऑफ ठरवता येईल. पुढे बघा आता जर विचार केला तर आता आपल्याला इथं हा कोणता विभाग आहे, नाशिक विभाग आहे. तर नाशिक विभागामध्ये जर विचार केला तर एकूण पाचशे सत्तेचाळीस पेजेस आहे आणि इथे चोपन्न वाला शेवटचा विद्यार्थी तुम्हाला बघण्यासाठी भेटत असेल. ठीक आहे, याला चोपन्न मार्क आहे आणि इथे तीनशे एकावन्न पेजेस आहे. पुढील जर विचार केला तर अजून किती पेजेस बाकी आहे, टोटल जर विचार केला तर दोनशे पेजेस इथून पुढे बाकी आहे आणि ते विद्यार्थी इथे नापास झाले. ठीक आहे, ते फेल झालेले आहेत. अशा प्रकारचा आपण इथं धरून चालूया. ठीक आहे, अशा प्रकारचं. आणि इथून वरील जे पण विद्यार्थी आहेत ते पास झालेले आहेत. आणि जवळ विचार जवळपास विचार केला तर नाशिक विभागामध्ये जास्त अर्ज आलेत आणि त्यानुसार जर विचार केला तर बघा इथे टोटल जर म्हटलं तर आपण नव्वद ते एक लाख पर्यंत इथं अर्ज धरून चालूया. नव्वद हजार ते एक लाख पर्यंत इथं विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत. तर त्यातील जर विचार केला तर आपण एक लाख पकडून चालूया की नाशिक विभागासाठी एक लाख अर्ज आलेत आणि त्यातील जर विचार केला तर किती विद्यार्थी पास झालेत, इथे बघा टोटल जर विचार केला तर साडेतीनशे पेजेस जे विद्यार्थी ते पास झालेत आणि साडेतीनशे पेजेस. ठीक आहे, तर यामध्ये जर विचार केला तर एवढे विद्यार्थी पास झालेत आणि एवढे विद्यार्थी जे आहेत ते नापास झालेत. आता असा विचार केला तर एक लाख विद्यार्थी आपण सरासरी पकडले आणि यामध्ये जर विचार केला तर एवढे पेजेस वाले विद्यार्थी पास झालेत म्हणजे चोपन्न पेक्षा जास्त त्यांना गुण मिळालेले आहेत आणि एवढे विद्यार्थी इथेच नापास झालेत. ठीक आहे, जवळपास जर विचार केला तर निम्यापेक्षा थोडे जास्त विद्यार्थी पास झालेत आणि भरपूर विद्यार्थी इथं नापास झालेले आहेत. म्हणजे टोटल जर विचार केला तर आपण साठ हजार विद्यार्थी पास झालेत असं पकडून चालूया. साठ ते पासष्ट हजार विद्यार्थी पास झालेत आणि यातील पन्नास हजार विद्यार्थी नापास झालेत. ठीक आहे, अशा प्रकारचे इथं सरासरी आपण पकडून चालूया. अशा प्रकारचं हे तुम्हाला नाशिक विभागाचं मी सांगितलं. अशाच प्रकारचं पुढे जर विचार केला तर हे कोल्हापूर विभागाचं आहे. इथे बघा टोटल किती पेजेस आहे, इथे बघा आपल्याला टोटल किती पेजेस बघण्यासाठी भेटत आहे, पंधराशे पेजेस आहे. त्यातील इथं जर विचार केला तर भरपूर विद्यार्थी यातील पास झालेले आहेत. भरपूर विद्यार्थ्यांना इथं चांगले गुण मिळाले आहेत कोल्हापूर विभागामध्ये आणि भरपूर विद्यार्थी पास झालेले आहेत. ठीक आहे, इथे जर म्हटलं तर आपल्याला ऐंशी टक्के विद्यार्थी इथे पास झालेत असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. पुढे जर विचार केला तर अमरावती आहे, इथे फक्त निमाला निमे इथे विद्यार्थी पास झालेत. ठीक आहे, पन्नास टक्के पास झालेत, पन्नास टक्के इथे नापास झालेत, अशा प्रकारचं आपण पकडून चालू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचं आपल्याला हे बघण्यासाठी भेटून जाईल. आता हे सर्व सांगण्यामागचं कारण काय आहे ते व्यवस्थित समजून घ्या. जसं की वनरक्षक या पदासाठी, ठीक आहे, वनरक्षक या पदासाठी टोटल जर विचार केला तर तीन ते चार लाख अर्ज आले होते. तर त्यातील पन्नास हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी जो आपला ऑनलाईन पेपर आहे तो सुद्धा दिलाच नव्हता. तर यातील जर विचार केला तर समजा आपण साडेतीन लाख, ठीक आहे, साडेतीन लाख विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पेपर दिला असं समजून चालूया. सर्व विभागांचं सांगतोय, ठीक आहे, एका विभागाचं नाही सर्व विभागांचं सांगतोय. इथे साडेतीन लाख प्लस विद्यार्थ्यांनी समजा पेपर दिला तर त्यातील पास किती झाले आता आपल्याला इथे समजून येत आहे. निमेला निम कुठं आपल्याला पासिंग विद्यार्थी दिसत असेल, कुठे तुम्हाला कमी जास्त बघण्यासाठी भेटत असतील अशा प्रकारचं. ठीक आहे, तर अशा प्रकारचा जर आपण विचार केला तर आपण एक समजू शकता का इथे आपण समजा इथं शंभर टक्के इथं आपण विद्यार्थी घेऊया तर यातील साठ टक्के जे विद्यार्थी ते पास झालेत आणि चाळीस टक्के विद्यार्थी इथे नापास झालेत. ठीक आहे, तर साडेतीन लाख विद्यार्थ्यांनी इथे पेपर दिलाय तर त्यातील आपण असं तर समजून चालू शकता की दोन लाख प्लस विद्यार्थी पास झालेत, दोन लाख किंवा दोन लाख प्लस विद्यार्थी इथं पास झालेत आणि इथेच दीड लाख विद्यार्थी इथं नापास झालेत. ठीक आहे, नाहीतर असं देखील आपण म्हणू शकता दीड लाख प्लस विद्यार्थी इथं पास झालेले आहेत. आता असं जर कॅल्क्युलेशन केलं तर बघा आपल्या वनरक्षक या पदासाठी एकूण जागा किती आहेत, आपल्याला एकूण जागा दोन हजार शंभर प्लस जागा बघण्यासाठी भेटल्या होत्या. आणि जर आपण अशा प्रकारचं कॅल्क्युलेशन केलं, ठीक आहे, आता जर एका पदासाठी दहा विद्यार्थी बोलवले ग्राउंडसाठी तर हे विद्यार्थी किती होतात, एकवीस हजार समथिंग होतात. ठीक आहे, आणि अशा प्रकारचं जर आपण हेच पंधराचा आकडा केला इथं एका पदासाठी पंधरा जर विद्यार्थी बोलवले तर समथिंग मला वाटतं एकतीस हजार पाचशे होतील. ठीक आहे, अशा प्रकारचं इथं आपण समजून चालू शकता. म्हणजे एकाच दहा आणि एकाच पंधरा या दरम्यानमध्ये जर विद्यार्थी बोलवले एका पदासाठी एकाच दहा किंवा एकाच पंधरा एवढेच विद्यार्थी ग्राउंडसाठी बोलवले तर फक्त एकवीस हजार ते एकतीस हजार या दरम्यानमध्ये विद्यार्थी बोलवतील. ठीक आहे, आणि टोटल जर किती म्हटलं किती पास झालेत, दोन लाखच्या दरम्यानमध्ये विद्यार्थी पास झालेत. ठीक आहे, आता दोन लाख विद्यार्थी पास झालेत आणि यातील फक्त एकवीस ते एकतीस हजार एवढेच विद्यार्थी या दरम्यानमध्येच विद्यार्थी जर ग्राउंडसाठी बोलवले तर बाकीचे भरपूर विद्यार्थी उरतात की त्यांना ग्राउंडची संधी भेटणार नाहीये. ठीक आहे, हे जर तुम्हाला इथे समजून आलं, परंतु तुम्ही एक असा विचार करा, जर विचार केला तर इथे बघा तुम्हाला सर्वप्रथम ज्यांना पण जास्तीत जास्त मार्क आहे त्यांची लिस्ट मी तुम्हाला दाखवतो. बघा इथे नाशिक विभागाचं मी तुम्हाला डायरेक्टली इथे वरती घेऊन दाखवतो. बघा एक नंबरला डायरेक्टली येतोय. आता इथे जर विचार केला तर बघा विद्यार्थ्यांना किती जास्तीत जास्त मार्क आहे. आता इथे एकवीस ते एकतीस जर म्हटलं, एकवीस ते एकतीस या दरम्यानमध्येच फक्त आपल्याला विद्यार्थी बोलवले, म्हणजे ज्या पण विद्यार्थ्यांना ठीक आहे एकाच दहा किंवा एकाच पंधरा एवढ्यापर्यंत विद्यार्थी बोलवले तर मला वाटतं इथे ज्यांना पण सत्तर प्लस मार्क असतील त्यांनाच ग्राउंडसाठी संधी भेटेल. ठीक आहे, कोणत्याही कॅटेगरीचा असो.
उदाहरणार्थ सांगितलं सत्तर पेक्षा जास्त ज्या पण विद्यार्थ्यांना गुण असतील त्यांनाच ग्राउंडसाठी बोलवलं जाईल कोणत्याही कॅटेगरीचा, कारण भरपूर विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त गुण मिळालेले आहेत. आता हा अंदाज तुम्हाला मी सांगितला, ठीक आहे, जर एकाच दहा किंवा एकाच पाच बोलवले तर, परंतु मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेलो की वनरक्षक या पदासाठी ज्यांना पण चोपन्न पेक्षा जास्त गुण मिळाले असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडची संधी दिली जाईल असा एक माझा अंदाज आहे मित्रांनो. ठीक आहे, चोपन्न किंवा चोपन्न पेक्षा जास्त गुण ज्या पण विद्यार्थ्यांना मिळालेले असतील त्यांना सर्वांना ग्राउंडसाठी बोलवलं जाईल. असं का सांगतोय हे देखील मी तुम्हाला आता पुन्हा एकदा व्यवस्थित समजून सांगतो. आता इथून मागे जर विचार केला तर बघा, आता जेवढे पण हे जे निकाल लागले ज्यांना पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी बोलवलं होतं, बाकीचे हे जे सात पद आहेत मित्रांनो, आता यामध्ये जर विचार केला तर बघा तुम्हाला एक गोष्ट समजून आली असेल तर इथे सुद्धा एकाच दहा किंवा एकाच पंधरा एवढेच मुलं बोलवले आहेत काही पदांसाठी. परंतु ते पद कोणती मित्रांनो, ज्या पदांचा दोनशे गुणांचा पेपर होता, ठीक आहे, ज्या पदांचा दोनशे गुणांचा पेपर होता तर यामध्ये जर विचार केला तर ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण आहेत तर त्यातील एकाच दहा किंवा एकाच पंधरा याच विद्यार्थ्यांना इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी बोलवलं आहे मित्रांनो. ठीक आहे, आता यामध्ये काय आहे की दोनशे गुणांचा पेपर होता आणि त्यांची पुढील प्रक्रिया काहीच नसणार आहे. आता फक्त ज्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क असतील त्यांचं डायरेक्टली इथे सिलेक्शन होणार आहे. परंतु वनरक्षक या पदाचं असं नाहीये. आणि यामध्ये सुद्धा आपल्याला काही पद असे बघण्यासाठी भेटले होते की त्यांच्यासाठी एकशे वीस, ठीक आहे, एकशे वीस गुणांचा पेपर होता, तर तिथे ज्या जिथे पण एकशे वीस गुणांचा पेपर होता तर त्या पदासाठी सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना पण चोपन्न चोपन्न नव्हे इथं पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त गुण मिळाले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना कागदपत्रे तपासणीसाठी बोलवलं होतं. ठीक आहे, जसं आपल्याला जाहिरातीमध्ये सांगितलं होतं पंचेचाळीस टक्के पेक्षा ज्यांना पण जास्त गुण मिळतील त्यांना पुढील प्रक्रियेसाठी बोलवलं जाईल. तर तशाच प्रकारे एकशे वीस, ठीक आहे, एकशे वीस गुणांचा ज्यांचा पेपर होता तर यामध्ये ज्या पण विद्यार्थ्यांना चोपन्न किंवा पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त गुण मिळाले त्या सर्व विद्यार्थ्यांना कागदपत्र तपासणीसाठी बोलवलं होतं. मात्र ज्या पण विद्यार्थ्यांचा दोनशे गुणांचा पेपर होता तर त्यांचा डायरेक्टली पेपरवरतीच फायनल सिलेक्शन होतं. तर इथे डायरेक्टली एकाच दहा किंवा एकाच पंधरा एवढेच विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कागदपत्र तपासणीसाठी बोलवले होते. तर इथे विद्यार्थी कन्फ्युज झाले होते. इथे व्यवस्थित समजून घ्या, दोनशे मार्काचा पेपर नव्हता आपला वनरक्षकचा, वनरक्षकचा पेपर होता एकशे वीस गुणांचा आणि हा आपला पहिला टप्पा आहे. त्यानंतर आपलं कागदपत्रे आणि त्यानंतर ground, हे अशा प्रकारचे दोन आणि त्यानंतर तीन टप्पे अशा प्रकारचे वनरक्षक भरतीचे टप्पे असणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला पास होण्यासाठी किती सांगितलं होतं, पंचेचाळीस टक्के म्हणजे चोपन्न किंवा चोपन्न पेक्षा जास्त गुण. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या टप्प्यासाठी बोलवलं जाईल कागदपत्र आणि त्यानंतर आपल्याला ground या टप्प्यासाठी बोलवलं जाईल अशा प्रकारचं सांगितलं होतं. तर माझा एक अंदाज असा म्हणतोय की ज्या पण विद्यार्थ्यांना चोपन्न किंवा चोपन्न पेक्षा जास्त गुण मिळतील त्यांना सर्वांना ग्राउंडची संधी देण्यात येईल अशा प्रकारचा एक माझा वैयक्तिक अंदाज असणार आहे मित्रांनो. आता काही विद्यार्थी पुन्हा एकदा कमेंट करतील की इथं जर विचार केला तर हे जे पद आहेत हे सात पदांचा आधीच निकाल लागला होता, तर त्यातील कागदपत्रे तपासणीसाठी म्हणजेच पुढील जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी इथं कट ऑफ लिस्ट लागली होती. एकच दहा किंवा एकच पंधरा एवढेच विद्यार्थी बोलवले होते. तर त्यांचा पेपर म्हटलं तर दोनशे गुणांचा पेपर होता आणि त्यांची भरती प्रक्रिया तिथपर्यंतच होती. यांचा पेपर झाला, त्यानंतर कागदपत्रे आणि त्यानंतर डायरेक्टली सिलेक्शन. परंतु वनरक्षक या पदाचं तसं नाहीये मित्रांनो. सर्वप्रथम आता पेपर झाला, त्यानंतर यामध्ये जे पण विद्यार्थी पास होईल त्यांचं ग्राउंड डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर फायनल सिलेक्शन अशा प्रकारचं होणार आहे. यामध्ये मेडिकल पण असणार आहे यांचं, ठीक आहे. हे मेडिकल पण होणार आहे मित्रांनो वनरक्षक पदाचं. आणि इतर यांचं जर म्हटलं तर ही प्रोसेस एकदम जलद गतीने होते. यांच्यासाठी काय असते महत्वाचं, लेखी असते, ठीक आहे. परंतु या वनरक्षक पदाचं ग्राउंड लेखी हे दोन्ही महत्वाचं असतं. म्हणजे यांची प्रक्रिया इथे अजून बाकी आहे आणि पुढील प्रक्रियेसाठी नक्कीच बाकीच्या विद्यार्थ्यांना संधी देतील असा एक माझा वैयक्तिक अंदाज आहे. मी हे तुम्हाला वारंवार सांगत आलेलो आहे. परंतु असं जर म्हटलं तर कन्फर्म कुठेही सांगता येत नाहीये, शंभर टक्के कुठेही कोणीही सांगू शकत नाहीये मित्रांनो. हा प्रत्येक शिक्षकाचा एक अंदाज असतो. तर हे तुम्हाला इथे समजून आलेलं, नक्की तुम्हाला चोपन्न मार्क मिळाले तर ते सर्व विद्यार्थी ग्राउंडसाठी बोलवलं जाईल अशा एक प्रकारचा माझा इथं अंदाज आहे. बाकी तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं मार्कानुसार किती विद्यार्थ्यांना किती मार्क मिळालेत, पास किती विद्यार्थी झालेत हे तुम्हाला समजून आलं. आता आपल्याला इथं कट ऑफ वरती सुद्धा एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवायचा आहे, ठीक आहे. आता तुम्ही बोलशाल की कट ऑफ वरती आपण यावरती काहीच बोलले नाही, तर आता मी पुन्हा तुम्हाला सांगतो कट ऑफ वरती भरपूर व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. मी मागे जर म्हटलं तर चोपन्न प्लस जे पण विद्यार्थी आहेत त्यांचा विचार करून लेखी प्लस ग्राउंड दोन्हीचा कट ऑफ वरती दोन ते तीन व्हिडिओ टाकलेले आहेत. पुन्हा आता त्यावरतीच पुन्हा व्हिडिओ टाकायचा, टाइम वेस्ट करायचा असं नाहीये. तरी तुम्हाला लागेच असेल कट ऑफ वरती व्हिडिओ, आता हा निकाल लागल्यानंतर तर त्यावरती उद्या डिटेलमध्ये कट ऑफ वरती व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.